देशाची सेवा करण्यासाठी फक्त बॉर्डरवरच न जाता आपल्या भागातील कचरा नियोजन, झाडे लावणे, त्याची निगा राखणे, पाणी काटकसरीने वापरणे, विजेचा वापर मर्यादित ठेवणे, वाहतुकीचे नियम पाळणे यासारखे कार्य केले तरी मोठ्या प्रमाणात देशसेवा होऊ शकते, असं प्रतिपादन प्रसिद्ध mind power trainer Doctor Datta Kohinkar यांनी 78व्या स्वातंत्र्यदिनी व्यक्त केलं आहे. आंबेगाव संकुलातील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये 78वा स्वातंत्र्यदिन समारंभ उत्साहात साजरा झाला. यावेळी mind power trainer Doctor Datta Kohinkar यांच्या हस्ते आणि शासनाच्या पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वहाने यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थापक राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, ॲडव्होकेट दिलीप जगताप, सहसेक्रेटरी निर्मोही जगताप, निहारिका जगताप, संस्थेचे मान्यवर सदस्य, समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, प्राचार्य वर्षा शर्मा, मुख्याध्यापिका मनीषा शिंदे, पुरातत्व विभागाच्या सोनिया इथापे, संस्थेच्या सर्व विभागाचे प्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी doctor Datta Kohinkar, mind power trainer. आज 15 ऑगस्ट निमित्त या अभिनव शाळा कॉलेजच्या प्रांगणामध्ये झेंडावंदनसाठी आलो होतो. या विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स बघितला, जबरदस्त, ऑसम, जबरदस्त एकदम. आणि या परफॉर्मन्समुळं म्हणजे मी तर खूप प्रभावित झालो आणि मला वाटलं की या अभिनव कॉलेजने किंवा स्कूलने या विद्यार्थ्यांना, या लहान रोपट्यांना जे सूर्यप्रकाश, खत, पाणी दिलं आणि विशाल वटवृक्षात त्याचं रूपांतर होण्याची वेळ आता आलेली आहे. पुण्या मुंबईतल्या गुलाब मोगऱ्यांना लाजवण्याची ताकद यांच्यामध्ये मला दिसून आली. आणि संस्थेचे संस्थापक जे जगतापसाहेब आहेत किंवा दिलीपजी, खूप छान पद्धतीने ही संस्थेमध्ये हाऊसकीपिंग एकदम टॉप मला वाटलं. विद्यार्थ्यांची शिस्त खूप छान जाणवली आणि विद्यार्थ्यांना नैतिक मूल्य या ठिकाणी शिकवताना म्हणजे मला दिसून आली की कार्यक्रम चालू असताना कुठेही डिस्टर्बन्स आला नाही. त्यानंतर विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी स्वतः सर्व समूहगीत बसवली होती किंवा पूर्ण सगळी टीम त्यांची काम करत होती. त्यामुळे संघभावना या ठिकाणी मला खूप जबरदस्त जाणवली आणि भगवान बुद्धांची आठवण आली. संघम शरणम गच्छामी बुद्ध म्हणाले होते, त्याप्रमाणे सगळे शिक्षक एकमेकांवर प्रेम करणारे, आदर करणारे दिसून आले. भगवान बुद्धांचं वचन आहे, एकमेकांवर प्रेम करणारा, एकमेकांना सांभाळून घेणारा, पडत्या काळात एकमेकांना साथ देणारा, एकमेकांच्या प्रगतीसाठी झटणारा असा संघ नेहमी पुढे जातो. असा हा अभिनव शाळेचा, कॉलेजचा संघ प्रगती करून भारत महासत्ता होण्याच्या दिशेनं वाटचाल करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करेल याची मला 100% आशा आहे.